नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, त्या अगोदर नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. औरंगजेबाच्या कबर वादामुळे सोशल मीडियावर पोलिसांची करडी नजर. आमदार प्रकाश सोळंके यांची आमदारकी रद्द करा, ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांची मागणी. श्रीवर्धनमधील बॉक्साईट मायनिंग प्रकल्पाविरोधात उद्या शिवसेनेचा मोर्चा. आणि नागपूर हिंसाचारात मास्टरमाइंड अखेर समोर. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय news uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात उफाळलेला वाद आणि नागपूर येथे उसळलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगर पोलिसांनी सोशल मीडियावर करडी नजर ठेवली आहे. पोलिसांनी गेल्या काही दिवसांत सोशल मीडियातील पाचशे सहा आक्षेपार्ह पोस्ट हटवल्या असून वादग्रस्त पोस्ट केल्यानं आठ जणांवर गुन्हे नोंदवले आहेत. सोशल मीडिया पोस्ट तपासणीसाठी शहरात दहा ग्रामीण पोलिसांचे आठ कर्मचारी चोवीस तास तैनात करण्यात आले आहेत. कोणत्याही ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यास ग्रुप ॲडमिनवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय. आमदार प्रकाश सोळंके यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे यांनी केली आहे. ते माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चाळीस लाखांपर्यंत खर्च करण्याची मर्यादा आहे, मात्र आमदार सोळंके यांनी तेरा ते चौदा कोटी खर्च केल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे निवडणूक आयोगानं त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांची आमदारकीही रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
जे आयोगाने नियम घालून दिलेले आहेत हे नियम प्रकाश सोळंकेंना धाब्यावर बसवले आणि स्वतःचे स्वतः सांगतो मी की मला बारा ते तेरा कोटी रुपये मला निवडणुकीला आमदारकीचा माझा खर्च आला. मग एवढे पैसे कुठून आले बाबा? हे पैसे आणले कुठून? आणि एवढे आणून खर्च केला तर नियम असा आहे की चाळीस लाख रुपये निवडणुकीचा खर्चाचं बंधन आहे. मग हे बंधन असताना सुद्धा त्यांनी बारा ते तेरा कोटी रुपये खर्च केले कसे? हे चुकीचं आहे. म्हणून आयोगाने त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांची आमदारकी ही रद्द केली पाहिजे. याच्यावर मग निवडणूक आयोगाला भेटणार आहे, स्वतः स्वतः जाऊन भेटणार आहे आणि त्या ठिकाणी मी मागणी करणार आहे.
श्रीवर्धन तालुक्यात सुरू असणारं अनधिकृत बॉक्साईट उत्खनन येथील पर्यावरणाच्या ऱ्हासासाठी कारणीभूत ठरत असून याविरोधात उद्या शिवसेना शिंदे गटाकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. स्थानिक प्रशासनाला याची वारंवार कल्पना देऊन सुद्धा याबाबत कोणतीच दखल घेतली न गेल्यामुळे आपण हा मोर्चा काढत असल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी सांगितले.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये बॉक्साईट आणि मायनिंगमुळे अत्यंत दुरावस्था झालेली असून स्थानिक लोकांना विरोध झुगारून त्या ठिकाणी धनदांडगे त्या ठिकाणी बॉक्साईटचा धंदा करत आहेत. प्रदूषणाला हानिकारक आणि पर्यावरणाला अप अपायकारक अशा प्रकारचा बॉक्साईट व्यवसाय आहे. त्याच्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई झाल्यामुळे रस्ते असतील, पाणी असेल, इतर सर्व गोष्टीच्या अडचणी निर्माण झाल्या असल्यामुळे प्रदूषणकारी प्रकल्प येऊ नये अशा प्रकारची संपूर्ण ग्रामस्थांची मागणी असताना शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही वीस तारखेला उपविभागीय अधिकारी यांच्या मोर्चा नेऊन हा बॉक्साईट कायमचा बंद अशी आम्ही मागणी करणार आहोत.
नागपूरमधील गणेशपेठ पोलीस ठाण्यात दंगलखोरांविरुद्ध दाखल केलेल्या एफ I आरमध्ये या घटनेचा सूत्रधार उघड झालाय. एफ I आरनुसार मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचे शहर अध्यक्ष फहीम शमीम खान यांच्या नेतृत्वाखाली पन्नास ते साठ लोकांनी बेकायदेशीरपणे पोलीस स्टेशनमध्ये गर्दी जमवली. यानंतर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या लोकांनी गांधी गेटजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शने केली. औरंगजेबाच्या समाधीविरुद्ध घोषणाबाजी केली आणि औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. फहीम शमीम यांच्या नेतृत्वाखाली या विरोधात लोकांचा जमाव जमला असल्याची माहिती आता समोर आली आहे. इस्रायलने पुन्हा एकदा गाझावर हल्ला केलाय. या हल्ल्यात चारशे पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तर पाचशे पेक्षा जास्त नागरिक या हल्ल्यात जखमी झालेत. मृतांमध्ये महिला आणि मुलांचा समावेश आहे. इस्रायल आणि हमासमध्ये जानेवारी महिन्यात दोन महिन्यांसाठी युद्धविराम करण्यासाठी करार करण्यात आला होता. मात्र इस्रायलकडून युद्धबंदी करार मोडण्यात आला असल्याचा आरोप हमासकडून करण्यात आलाय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत दररोज तीन टन चिक्कूंची आवक होत आहे. सध्या रमजान महिना सुरू असल्यानं जालना बाजारात चिक्कूला अधिक मागणी पाहायला मिळते. बाजारात आज घडीला तीस ते पन्नास रुपये प्रति किलोनं चिक्कूची विक्री होत असून मालाला चांगला दर मिळत असल्यानं उत्पादक शेतकरी आणि विक्रेते दोन्हीही समाधानी आहेत.
दादा, काय सांगणार, बाजारामध्ये चिकूची आवक कशी आहे, भाव कसे मिळत आहे?
चिकूची आवक अ, हप्त्यात कमीत कमी दहा ते पंधरा टनची आवक आहे. हप्त्यात तीन दिवस बाजार भरते. अ, दर हप्त्या दररोज समजा दोन दोन तीन तीन टन माल येते, म्हणजे हप्त्यात दहा ते पंधरा टनची आवक आहे. सध्या बाजार बी बरं आहे. तीस रुपयापासून पन्नास रुपयेपर्यंत चिकू विकू राहिले.
पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो, तीस रुपयापासून.
आ- आवक कशी चांगली आहे की कमी आवक?
सध्या बरी आहे आवक. सध्याच्या हिशोबाने जे आवक बरी आहे चिकूची.
अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरात आज रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. रंगपंचमी निमित्त देवाला पहाटे पाच वाजता रंगांचा अभिषेक करण्यात आला. विविध प्रकारच्या आणि विविध रंगांच्या नैसर्गिक रंगांचा वापर करून जेजुरी येथील खंडोबा मंदिरामध्ये महादेवाच्या लिंगाला अभिषेक घालण्यात आला. यानंतर मंदिरातील मूर्तींना आणि पिंडीला आकर्षक अशा रंगानं सजवण्यात आले. खंडोबाच्या मंदिरातील हा रंगोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी देखील मोठी गर्दी केली आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वन विभागाचे परिक्षेत्र मोठ्या प्रमाणावर असून या परिसरात हरिण, काळवीट, मोर, ससे, कोल्हा आणि तरस या प्रकारचे वन्यजीव बऱ्याच संख्येने आढळतात. आता उन्हाची तीव्रता वाढल्यानं जंगलातील पाण्याचे स्रोत कमी झाले असून या मुक्या प्राण्यांना पाण्यासाठी मानवी वस्तीकडे धाव घ्यावी लागते. मानवी वस्तीकडे त्यांच्या जीवाला धोका असून त्यांच्यासाठी जंगल भागातच पाणवठे वाढवावे अशी मागणी वन्य प्राणी मित्र युवा क्रांती संस्थेनं केली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात एका दागिन्यांच्या दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्यानं वार केल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील कडबी मंडी भागात हरकाराम चेलाराम चौधरी यांचं खुशी इमिटेशन नावाचं दागिन्यांचं दुकान आहे. या दुकानात चार अज्ञात तरुणांनी प्रवेश करत धारदार कोयत्यानं व्यापाऱ्यावर हल्ला करत पैशांची मागणी करण्यात आली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून या प्रकरणी चार अज्ञात तरुणांविरुद्ध सदर बाजार पोलिसांनी ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बारामतीतील माळेगाव येथील जिममध्ये झालेल्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झालं आणि काही दिवस जाताच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत एका महिलेनं ट्रान्सपोर्ट व्यापाऱ्याकडून दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये रोख आणि एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र उकळल्याची घटना बारामतीत घडली आहे. या महिलेनं फिर्यादीच्या घरी जाऊन वाद देखील घातला. मी सांगितली तेवढी रक्कम मला दिली नाहीस तर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी ही महिला देत होती. या महिलेनं अनेकांना याच पद्धतीनं ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळल्याची माहिती फिर्यादीला मिळाल्यानंतर बारामती शहर पोलीस ठाण्यात संबंधित महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज सकाळी पुण्यातील शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात पोलीस प्रशासनाकडून भरतीसाठी आलेल्या मुलींच्या रांगेतील नियोजनात गोंधळ उडालाय. गेटवर झालेल्या गर्दीमुळे लोखंडी गेट तुटून पडला आणि त्यावरून मुली आतमध्ये पळत सुटल्या. यावेळी चेंगराचेंगरी आणि गर्दी होऊन अनेक मुलींच्या पायाला गंभीर दुखापती झाल्यात. यावेळी पालक संतप्त झाले. त्यांची यावेळी स्थानिक पोलिसांशी बाचाबाची देखील झाली. बऱ्याच दिवसांनंतर भरती प्रक्रिया पार पडत असताना अशा प्रकारचे गालबोट लागल्याचं पाहायला मिळाले.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा news uncut.